चैत्र फुलोरा बहरून दारी, वसंत ऋतूची आली स्वारी, कोकिळकंठी रागदारी, मन घेते अवकाश भरारी. नवपालवी चैतन्याची डोलती वृक्षतरू, शुभचिन्हांचे चैत्रांगण ते चैत्र गौरीची आरास करू. हिंदूंची ती माय मराठी नवीन वर्षारंभ सुरू, शालू पैठणी नटती नारी गुढ्या तोरणे उंच उभारू. सुवासिनी येती घरा हळदी कुंकू खस मोगरा, मोगऱ्याच्या सुवासमाळा, असा साजिरा चैत्र सोहळा चैत्र सोहळा. हळद कुंकू लावणे हा धर्म नारीचा, मांडूया ग सोहळा हा चैत्र गौरीचा. आम्रपानांच्या चला ग बांधूया माळा, रंग रांगोळी सख्यांनो अंगणी काढा. चैत्र महिन्यातल्या तृतीयेला घरोघरी गौरीची स्थापना करतात आणि तिचं हळदी कुंकू अक्षय तृतीया म्हणजे वैशाखातल्या तृतीयेपर्यंत करण्याची प्रथा आहे. इथं मी पाटील कुटुंबियांनी केलेलं एक आगळं वेगळं चैत्रातलं हळदी कुंकू मी तुम्हाला दाखवणार आहे. आगळं वेगळं का म्हणायचं तर चैत्र महिन्यापासून फाल्गुन महिन्यापर्यंत या बारा महिन्यात जे मराठी सण हिंदूंचे येतात त्याची आरास इथं इतकी सुंदर मांडलेली आहे की तुम्हाला मी या बारा महिन्यांचा आणि त्यात येणाऱ्या सणा सणांचा फेरफटका करून आणणार आहे. पहिला आला चैत्र महिना, त्याच्यामध्ये गुढीपाडवा, श्रीरामनवमी आणि हनुमान जन्मोत्सव हे सण येतात. त्याच्यामुळे त्यांनी इथे छान गुढीपाडव्याला आपण उभारतो तशी गुढी उभारलेली आहे. श्रीरामनवमी म्हणून श्रीरामाच्या छान सुंदर मूर्ती ठेवलेल्या आहेत. हनुमान जयंती म्हणून हनुमानाची मूर्ती इथे ठेवली आहे आणि दोघांसाठी इथे पाळणा ठेवलेला आहे, कारण श्रीराम नवमीला आणखीन हनुमान जन्मोत्सवाला तो लागतो म्हणून. पुढचा महिना आहे वैशाख, त्याच्यात असते अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेपर्यंत चैत्रागौरीचं हळदी कुंकू करतात, त्यामुळं असं गजांत लक्ष्मीचं प्रतीक म्हणून अशी बघा एक हत्तीवरती मस्त गौरीची स्थापना करून छान अशी आरास केली आहे. पुढचा महिना आहे ज्येष्ठ, त्याच्यामध्ये काय असतं तर वटपौर्णिमा. वडाला दोन सुवासिनी छान फेऱ्या मारतायत, आंब्याचा नैवेद्य दाखवलाय, किती सुंदर दाखवलाय बघा. पुढचा महिना आहे आषाढ. आषाढी एकादशी, गुरुपौर्णिमा आणि दीपपूजन. आषाढी एकादशी म्हणजे वारी आपल्याला माहीतच आहे, त्यामुळे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. डोक्यावरती तुळस घेऊन चालणारी बाई आहे, वारकरी आहेत, त्यांचा तबला आहे, टाळ आहे, सगळं दाखवलेलं आहे. गुरुपौर्णिमा म्हणून इथे गुरूंची मूर्ती ठेवलेली आहे आणि दीपपूजन म्हणून इथे समया ठेवलेल्या आहेत, किती सुंदर. आता आला श्रावण महिना. नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळ अष्टमी, बेंदूर आणि मंगळागौर हे सण श्रावण महिन्यात येतात. त्यामुळे इथे बेंदूर म्हणून किती छान पूजा केली आहे बघा बैलांची.
नागपंचमी, नागपंचमीचा सण, नागाची पूजा केली आहे आणि इथे झोपाळे मुली अशा खेळतायत हे दाखवलेलं आहे. गोकुळाष्टमी म्हणून इथे छोट्या कृष्णाची मूर्ती आणि पाळणा दाखवलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये मंगळागौरीचे खेळ, त्यामुळे बघा सूप घेऊन किती सुवासिनी छान नाचतायत. इथे लाट्याबाई लाट्या करून दोघी लाटणी घेऊन खेळतात. इथे फेर धरलेला आहे, खूप सुंदर. पुढचा महिना आहे भाद्रपद, गणेशोत्सव येतो, ज्येष्ठा गौरींचं पूजन आणि हरितालिका असते. इथे बघा छान ज्येष्ठा गौरींची पूजा केली आहे, गणपती बाप्पा छान विराजमान झालेत. हरतालिकेची इथे छान मस्त पूजा केलेली इथे दिसतीये. आता आला अश्विन महिना, नवरात्री, दसरा आणि कोजागिरी पौर्णिमा. इथे मस्त देवीची एक छान मूर्ती इथे ठेवलेली आहे आणि दसऱ्याला आपण शस्त्रांची पूजन खंडेनवमीला करतो, त्याच्यामुळे इथे शस्त्रांची पूजा दाखवली आहे. आपट्याची पानं वाहिली आहेत, घट इथे दाखवलेला आहे. आणि कोजागिरी म्हणून बघा इथे पौर्णिमेचा चंद्र आणि त्याला चांदीच्या भांड्यात दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता आला कार्तिक महिना, वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज हे सगळे सण येतात. फराळ इथे दाखवला आहे, दिवाळी फराळ. इथे पणत्या दाखवलेल्या आहेत कारण पणत्यांची आरास पण आपण करतो. इथे बघा धनत्रयोदशी म्हणल्यानंतर इथे धनाची पूजा केली आहे, पाडवा म्हणून वही पूजन केले, फटाके सुद्धा इथे ठेवलेले आहेत आणि लक्ष्मी पूजन केलं आहे. बत्तासे काय किरकोळ किरकोळ सगळं लक्षात ठेवून केलं आहे. तुलसी विवाह बघा इथे गुरुजी पूजा सांगतात, छान तुळशीला इथे नटवलेलं आहे आणि तुलसी विवाह इथे संपन्न झाला असं इथे दाखवलेलं आहे. पुढचा महिना आला मार्गशीर्ष, दत्त जयंती, वैभवलक्ष्मीचं व्रत इथे करतात. हे बघा इथे मार्गशीर्षातल्या गुरुवारी लक्ष्मीची पूजा करतात, त्यामुळे त्याची पूजा आणि दत्त जयंती असती त्यामुळं दत्त जयंतीचा हा सोहळा इथे दाखवलेला आहे. पौष महिना आला, आता मकर संक्रांत आणि रथसप्तमी. पतंग संक्रांत म्हणलं की पाहिजेत आणि हलव्याचे दागिने पण पाहिजेत. किती बारीक सारीक सगळं दाखवलंय बघा बरं का. आता माघामध्ये महाशिवरात्र येते, त्यामुळं छान शंकराच्या मूर्तीची ती प्रतिष्ठापना केली आहे आणि एक सुंदर इथे रांगोळी काढलेली आहे. आता पुढचा महिना आहे फाल्गुन, शेवटचा महिना, होळी आणि रंगपंचमी. रंगांचा सण असल्यामुळे इथे छान नवरंगांची निर्मिती इथे केले दाखवली आहे आणि रंग आणि एक छान त्याच्यामध्ये पिचकारी अशी दाखवलेली आहे. आणि होळी, होळी पौर्णिमा, होलिका पौर्णिमा, त्यामुळे इथे होळी पण दाखवली आहे. चैत्र महिना म्हटलं की इथे आपल्याला चैत्रांगण तर पाहिजे. दोन्ही सुनांची या इथे खूप मेहनत आहे आणि इथे मैत्रिणींचा गोतावळा पण जमलेला आहे. आणि आता हे बघा इथे हा असा लांबून फोटो इथे मी काढलेला आहे.
असं हे चैत्रातल्या हळदी कुंकवाची आरास मी तुम्हाला इथे दाखवली आहे. तुम्ही माझं चॅनेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. एखाद्याचं कौतुक, एखाद्याची कल्पकता त्याच्या पाठीवर थाप देऊनच केली पाहिजे. त्याप्रमाणे इथे आम्ही खूप ह्याचा आनंद घेतला आणि त्यांना कल्पकतेला त्यांच्या दाद दिली आहे. पुन्हा भेटूच. धन्यवाद. नमस्कार.